Jayant Patil यांच्या संदर्भातली आहे, कारण बैठकीमध्ये बोलताना जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना एक आवाहन केलंय. आपल्या वॉर्डात पक्षाला किती मतं मिळवून दिली याचा डेटा द्या, दोन दिवसात डेटा दिला तर आठ दिवसात प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो असं जयंत पाटील बैठकीत म्हणाले. तर जयंत पाटील यांचं कार्यक्रमात कार्यकर्त्यांना हे आवाहन बघायला मिळतंय. आपल्या वॉर्डात पक्षाला किती मतं मिळवून दिली याचा डेटा द्या असंही जयंत पाटील म्हणाले. दोन दिवसात डेटा दिला तर आठ दिवसांमध्ये प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो असंही ते बोलले. पद सोडतो पण चांगला माणूस शोधणं कठीण, त्याला पुढे आणणं अवघड असं सुद्धा जयंत पाटील यांनी म्हटलंय. जोरदार भाषण करून उपयोग नसतो, डोकं शांत ठेवून काम करायचं असतं असं सुद्धा जयंत पाटील यांनी यावेळेस सांगितलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.